तीन फेऱ्यांचा मैदान होता पिंपलघरला भिवंडीमध्ये, तो मैदान आज रद्द झाला आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, पाऊस मुंबईमध्ये दाखल झाला म्हणजे आपला बिंजोरचा खेळ थांबतो आहे आणि थांबल्यानंतर मग पुढं बिंजोरचा खेळ काय, पुढचं नियोजन कसं असतात ते आपल्याला काही अपडेट नसतं त्यांची. आणि आज पाऊस खूप जोरात झाला आहे सकाळी आणि त्याच्यामुळं काल पण पाऊस झाला होता. तर साईराज पाटील कालच परमिशन होती ती त्यांची संघटनेशी चर्चा करून मुंबईचा जो तीन फेऱ्यांचा मैदान होता तो कॅन्सल केला, जेणेकरता आपापल्या बैलांची काळजी घेण्यासाठी प्रत्येक गाडा मालकांना नियोजन केला की कोणाच्या बैलाला दुखापत व्हायला नको, त्याच्यामुळे तो मैदान कॅन्सल झाला. आणि सर्वांना प्रश्न पडला असेल आज मैदान कुठला होतं. त्याच्यानंतर कालच एक मैदान डिक्लेअर केला होता, रामश्याम मैदान खिरकाली. तर आज सकाळी हे आज कुठला मैदान होतं आहे तर त्याचीच अपडेट घेऊन मी तुमच्यापर्यंत आलो आहे. नक्कीच सर्वांच्या कमेंट आता येतात. 100% आज एक बिंजोरचं मैदान होतं आहे, पण तो पण पाऊस जर संध्याकाळी झाला तर कदाचित तो पण बघूया आपण काय होईल काय नाही. पण आता सध्या तर अपडेट आहे, पाटगाव इथे मैदान होतं आहे बिंजोरचा आणि मुंबईची सर्व टॉपची बैला तिथं असणार आहेत. तसंच आता तुम्ही समोर माझ्या बघू शकता, आर्या संदीप देसाई पालेगाव यांचा बादल आता सज्ज होतो आहे मैदानाला जाण्यासाठी. आणि भरपूर सारी बैला आजच्या दिवसामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील तिथं. आणि लढती पण खूप मोठ्या मोठ्या असणार आहेत तिथं. चला बघूया कोण कोण येतं आहे. आता मी तर जाणार आहे मैदानाला. ज्यांना कोणाला हा पिंपळघर मैदान आहे, पिंपलघरचा मैदान मित्रांनो कॅन्सल झाला आहे. साईराज पाटील यांनी कालच घोषित केला आहे तो मैदान चिकनवट जागा असल्यामुळं बैलांना कुठल्या प्रकारची काही दुखापत व्हायला नको, त्याच्यामुळं तो मैदान रद्द केला आहे काल. बिंजोरचा मैदान आहे आज पाटगावला, कारण शुक्रवारी पण पाटगावला एक खूप मोठा मैदान झाला बिंजोरचा. आणि आज पण मुरबाड परिसरामध्ये खूप मोठा मैदान पाटगावला, म्हणजे मैदान खूप मोठाच होतो आहे, पण लांब असल्यामुळं पनवेल साईडचं गाडा मालक खूप कमी येतात. पण आज 100% असणार आहेत, कारण मैदान हा मला तर वाटतं पाऊस पडल्यानंतर हाच मैदान आहे. आणि 14 तारखेला पण एक बोनिवलीचं मैदान घोषित केलं आहे, पण बघूया जर पाऊस नाही पडला तर तो मैदान आपल्याला बघायला भेटेल.
खिडकाळी मैदान पण रद्द केलं आहे. आता सकाळी अपडेट आलेली आहे त्याची. आणि पाटगावला त्याच्यामुळं टायमावर मैदान घेतलं आहे आयोजकांनी. आणि पाटगावचा मैदान पण खूप चांगला असतो. बादल बघू शकता तुम्ही, बादल सज्ज झालं आहे मैदानात जाण्यासाठी. खिडकाळीचं मैदान नाही आहे मित्रांनो. प्रत्येकाला एकच हे होते, आज खिडकाळीचं मैदान होईल, पण आज खिडकाळीचं मैदान नसणार आहे. बघा, बादलची एक त्या दिवशी लढत पाहायला मिळाली आपल्याला. बादलच्या सोबत काना पाटील नौपाडा यांचा मेहरबान छोटासा वासरू. आज त्या वासराने खूप मोठा नाव बिंजोरमध्ये केलं आहे आणि एक मोठी लढत झाली त्या दिवशी. समोर गाडी होती लक्षा आणि सुंदर, ज्या गाडीने बकासूरसारख्या गाडीचा पराभव केला होता ती गाडी, आणि लढत खूप चांगली झाली, मैत्रीपूर्ण झाली आणि तशाच मैत्रीपूर्ण लढत. खिडकाळी मैदान आहे आज, बघूया असला तर आपण नक्की. मित्रांनो, आता जे पण कोणी कमेंट करतात खिडकाळी मैदान रद्द झाला आहे, तरी पण असला तर तुम्हाला अपडेट भेटेल त्यांची, कारण भरपूर जणांना माहिती नाही. मला पण सकाळीच अपडेट आलेली आहे, खिडकाळी मैदान रद्द झालं आहे. त्याच्यामुळं मी इथं लाईव्हवर बसलो, कारण जेणेकरून बरं प्रत्येकाला एक या असतो आजचा मैदान कुठला होईल, तर त्याच्यासाठीच मी टायटल थंबनेल टाकले तुम्हाला. आज मैदान 100% पाटगावचा होतं आहे आणि भरपूर सारी बैलं येतात तिथं. कदाचित आज आकाश शेठ राऊत यांचा लखनसुद्धा तिथं आपल्या पाहायला मिळेल. महान भारत केसरी हरण्यासुद्धा असणार आहे तिथं. मोठ्या लढती आज पाहायला मिळते. मथुर आहे का आज कुठे? मथुरची काही कन्फर्मेशन नाही मला. जरी असला तर तुम्हाला मैदानामध्ये भेटेल तो बघायला. चला, कोण कोण येतं या सर्वही आणि भेटू आता डायरेक्ट मैदानामध्ये. चला मित्रांनो, डायरेक्ट आता मैदानामध्ये भेटू आणि तुम्हाला हेच अपडेट देण्यासाठी मी लाईव्ह आलो होतो. आणि बादल, तुम्ही विचार करत असाल बादलच्या इथंच कसा लाईव्ह, तर माझ्या गावाच्या तिथून 5 मिनिटात जवळ आहे बादल. बादल आणि हरण्या या दोन बैलांची अपडेट तुम्हाला मित्रांनो नेहमी भेटत जाईल. माझ्या गावाच्या उजव्या साईडला आहे दोरली गाव आणि डाव्या साईडला आहे पालेगाव. आणि बादल पण पावसाळ्यामध्ये इथंच असणार आहे, तर बादलचे सर्व अपडेट तुम्हाला पाऊसकाल्यामध्ये भेटतील.
उलटी घालणार.
चला भेटू आता डायरेक्ट मैदानामध्ये.
पाणी पिली.